हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत असाल. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आम्ही कुठं चाललेलो आहेत गेस्ट करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आज तुम्हाला बी छान छान ब्लॉग बघायला भेटणार आहे. ब्लॉग स्किप न करता खूप छान ब्लॉग राहणार आहे, पुरा नक्की बघा. आम्ही चाललेलो आहे, कुठं चाललेलो आहे?
लालबागचा राजा.
हां, आम्ही चाललेलो आहे लालबागचा राजा बघायला, गणपती बाप्पा मोरया. तर तुम्ही बी नक्की ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तर तुम्हाला दर्शन बघूया आपण गेल्यावरती आपल्याला दर्शन भेटतं की नाही. दर्शन भेटलं तर नक्की तुम्हाला बी दाखवणार, नाही भेटलं तर मग रिटर्न येणार, कारण की माझ्यासोबत आहेत माझ्या छोट्या दोन मुली. तर आता चाललो आहे आपण, गेल्यावरती माहीत पडणार तिथं गर्दी आहे की नाही आहे. बघूया आपल्याला बाप्पाचं दर्शन भेटतं की नाही. भेटलं तर नक्की करूया दर्शन, आणि तुम्हाला बी नक्की दर्शन दाखवणार मी. आणि मोरया असे तयार झालेले आहेत रिद्धी सिद्धी.
गणपती बाप्पा मोरया.
इकडं रिद्धी बसलेली, इकडं सिद्धी बसलेली आहे, इकडं शुभम आहे. चला, आणि आता कामावरून आलेले आहेत, आता लिंगूया आपण. हाय गाईज, आता आम्ही परेलला उतरलेलो या ट्रेनमधनं, आता चाललेलो आहे. फायनली वाजलेले आहेत आता साडेनऊ. आता बघूया गर्दी केवढी मोठी आहे काय आहे. आता परे परेल स्टेशनवरती आहेत आम्ही. हा ना दीदी, ट्रेनला भरपूर गर्दी होती. आमचं औषधांवरून तुम्हाला कळल किती गर्दी होती. हा हो, आता इथून जायचंय ना, बोला की इकडे या ना. ओ कसं वाटलं, किती गर्दी होती गाडी?
मला वाटलं खूप गर्दी होती गाडीला.
हा
आता आम्ही परळ स्टेशन उतरलोय, इथून चाललोय चालत.
हा इथून आता ब्रिजवरनं चालत चालत परेल स्टेशन आहे बघा, ज्याने कोणाला माहीत नसेल त्याने. भरपूर दम लागला, भरपूर गर्दी होती. आता बघूया पुढे काय होतंय. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा तुम्ही, तुम्हाला नक्की बाप्पाचं दर्शन आज देऊया. चला फायनली आपण
आता ते कधी झालं असतं तर तू पण का?
इथून दर्शन आमचं स्टार्ट झालेलं होतं. लाईन पटापट पटापट चालत होते. आम्ही खूप खुश होतो आणि कारण की तिथं खूप छान गाणे वगैरे चालू होते. मग कॉपीराईट आला असतं म्हणून मला आयसो द्यावा लागतोय. आणि खूप मजा येत होती लाईनीत पळायची. भरपूर पळत होतो आम्ही असं आणि खूप छान वाटत होतं. आणि म एक मनात एक जिद्द होती लालबागच्या राजाला जायची म्हणजे जायची. ती आज इच्छा पूर्ण होती माझीवाली. आणि तुम्हाला बी मी दर्शन देते बाप्पाचं, नक्की दर्शन करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ खूप शेअर करा तुम्ही. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. बाप्पाचं दर्शन घ्या आणि तुम्ही बी एन्जॉय करा व्हिडिओ बघून. ज्यांना कोणाला यायला नसेल होत, ज्यांच्याकडे लहान बाळ वगैरे असेल त्यांनी. आणि इथं आम्ही मस्त लाईनीत उभे होतो. इकडे माझं मुलींची मस्त मस्ती वगैरे चालू होती. त्यांना बी सक सकाळी गेलेलो होतो तर थोडं एवढी काही गरमी वगैरे होत नव्हती. छान वाटत होतं. आणि बाप्पाचं दर्शन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला भेटेल. एकदम छान आहे. भरपूर भीड झालेली नंतरून, पण काही नाही, ज्याला यायचं तो येऊ शकतो. छान दर्शन लवकर होतं, दीड घंट्यामध्ये आपलं दर्शन होऊन जातं. एवढी गर्दी दिसते आपल्याला, पण काय नाही. इकडून मुख्य दारातनं आलो ना तर दर्शन पटापट होतं आपलं आलं. आणि इकडे चाललो होतो आम्ही आता. माझ्या शुभम पळतो इकडं. गर्दी पळा पुढे गेली का लगेच तो बी पळायचा, चल मम्मी चल मम्मी बोलून. आणि मस्त तिकडं खूप एन्जॉय वगैरे बी केला आम्ही. आणि ब्लॉग तुम्ही बघा, तुम्ही बी मस्त इकडं मस्त थंडा वगैरे विकत होते. तर मस्त त्याजवाला थोडंसं डेकोरेशन केलेलं होतं त्यांनी. पाणी वगैरे भेटत होतं आतमध्ये आणि छान होतं. खूप जण म्हणतात भरपूर गर्दी असते, पण एवढी काही नसते. इकडं पाणी वाटप होतं, पाणी भेटायचं प्यायला. आम्ही तर बाटल्या वगैरे नेलेल्या होत्या घरून, तर आम्ही काही घेतलं नाही. आणि आमचं किती नऊ वाजता साडेबारा वाजता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो होतो. मस्त सगळीकडे अशा टी व्या वगैरे लावलेल्या होत्या, गाणे वगैरे चालू होते, सगळं मस्त ॲडव्हर्टायझिंग चालू होती.
आणि पंखे वगैरे बी मस्त लावलेले होते, छान डेकोरेशन केलेलं होतं. मन प्रसन्न झालेलं होतं पाहून. आता बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मन थांबून बसा तुम्ही. आता तुम्हाला थोड्या वेळात बाप्पा दिसणार आहे. हे बाप्पाचं डेकोरेशन आहे. हे मुख्य द्वार आहे, सामनेच बाप्पा आहेत आपल्या अ, अ, मतलब चेहऱ्याच्या सामनेच आहेत असे. पण मग कसं गर्दी आहे ना, तर लोक पुढं दिसत नाही. थोडं पुढं गेलं का नक्की मग बाप्पा आपल्याला दिसतात. लालबागचा राजा. आणि इकडे शुभम चालू होतं, गर्दी कधी खतम होणार. ते बघा थोडे थोडे तुम्हाला बाप्पा दिसत असतील. इकडे बी खूप छान गाणे वगैरे चालू होते. आणि थोड्याच वेळात आता आपलं दर्शन होणार आहे. तुम्हाला बी बाप्पा पुरे दिसत असतील, नक्की बघा. आणि डेकोरेशन एवढं छान केलेलं होतं, मस्त होतं. असं बघूनच एकदम मन समान झालं. एकदम फ्रेश फ्रेश वाटत होतं तिकडं गेल्यावरती, छान होतं. पुढे तुम्ही बघू शकतात बाप्पा दिसताय. ज्याने कोणी दर्शन नसेल घेतलं तर नक्की घ्या, बाप्पाकडे ब्लेसिंग करा. आणि व्हिडिओ आवडलास तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे छान डेकोरेशन असं वरती केलेलं होतं. पुढं एकदम बाप्पाच्या एकदम सामने हे डेकोरेशन होतं. आणि ते लाइटिंगचं डेकोरेशन थोडं मांग होतं आणि एकदम छान वाटत होतं. असे बाप्पा असे चमकत होते, बघू शकता तुम्ही. स-, सगळे फोटो व्हिडिओ फोटो व्हिडिओ कोणी व्हिडिओ कॉलिंग वगैरे असं घरच्यांना दाखवत होते, जे कोणी आलेलं होतं तर. आणि आम्ही बी इकडं तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत होती, कारण की तुम्हाला बी घरी बसून बाप्पाचं दर्शन व्हायला पाहिजे त्यामुळे. हे बघा इथे छान वरती तर एकदम छान डेकोरेशन होते. हे बघा बाप्पा तुम्हाला दिसलेले आहेत, नक्की दर्शन घेऊन घ्या बाप्पाचे. आणि काय चुकलं असेल तर नक्की व्हिडिओमध्ये सांगा. इकडं आम्ही फ्रेंड कॅमेरा करून, अ, फोटो काढत होतो, पण काही जमतच नव्हतं, बाप्पा येतच नव्हते त्याच्यात.
हा फोटो घे.
चालू होतं मग आमची लाईन पुढे जायचं. पोलीस वगैरे वाल्यांचा खूप सपोर्ट होता, खूप छान होतं व्यवस्थित.
आणि बाप्पा दिसत असतील तुम्हाला सामने. आणि आम्ही खूप जवळ आलेलो होतो, तुम्हाला लांब वाटत असणार काय की मोबाईल लांब पकडलेला होता म्हणून. बाप्पाच्या एकदम सामने आहेत आम्ही इथं. दर्शन घ्या लालबागचा राजा विजय. फायनली आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहेत. हा ना, कसं वाटलं बाप्पा तुम्हाला?
हा, चांगलं वाटलं, एकदम भारी वाटलं. गेल्यावर तिथं गेल्यावर मन प्रसन्न झालं.
खूप छान डेको हा खूप छान डेकोरेशन वगैरे केलेले, जसं धावतात तसंच आहे, एकदम छान आहे.
कोणी त्यासाठी चल ना.
चल
ये चिक्या, ये इथं इथं बघूया.
चला आता आपण बघूया दुसरं कुठलं बाप्पाचं दर्शन होतं का.
नाही कोणी, चल मग इथून.
फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो घरी. मस्त.
स्टेशनला करी रोड आहे,
कुठलं स्टेशन?
करी रोड आहे.
करी रोड स्टेशनला चाललेलो होतो आता आम्ही. दर्शन खूप छान झालेलं आहे. गर्दी काही एवढी आहे नाही. ज्याला कोणाला यायचंय त्याने नक्की या दर्शनाला. आपण किती कुठे गेले पप्पा?
हम्म
साडे दहा वाजता लागलो ना लाईनीला.
हम्म
साडे दहा वाजता आम्ही लाईनीला लागलो. बारा वाजता आमचं दर्शन झालं.
साडेबारा पर्यंत.
हम्म साडेबारा पर्यंत. गाय माता आहे. दीदी आहे का? दीदी मस्त बोरं खात चालली. किती बोरं दा? चिंच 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 बोरं घेतलेले आहेत आम्ही.
झाले ना तुझं फायनल घेऊन दिलं तर सगळ्यात आवडतं भेटलं, खूप चांगलं.
आणि नक्की दर्शन करायला या. आणि व्हिडिओ माध्यम तुम्हाला दर्शन कसं आवडलं ते नक्की सांगा.
मस्त.
मी मस्त ब्लॉग काढलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा.